चला हो चला, ज्या गाड्या जमलेल्या गाड्या चला लवकरात लवकर घेऊन चला, पायथ्यावर चला. आणि गाडी सुटण्यासाठी सज्ज अरुण शेठ पाटील बेलवली यांचं या ठिकाणी रॉबिन बैलाचे मालक आगमन झाले. त्यांचं या ठिकाणी सरशी स्वागत आहे. अरुण शेठ पाटील बेलवली यांच्याकडून शंभरचं बक्षीस, धन्यवाद. हा बिसलेरीवाले उमगावाले स्टेज जाऊल्या. सुंदर गाडी पळते बघा तिकडे शिवा आणि इकडे सुंदर गाडी, अतिशय सुंदर आणि शिवाचं निर्वाध वर्चस्व आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड. धन्यवाद. सुंदर गाडी पाहिली, रायफल पाहिली, शिवा ग्रुप, शिवा राजा ग्रुप धुलेवाडीकरांची रायफल आणि सर्जा पाहिला त्यासोबत वामनबुवा कोलंबे चांदईकरांचा सर्जा, सर्जा आणि रायफल बिंजोरचे गोलाचे मानकरी. बघा हो चला, गाड्या जमल्यात त्या गाड्या पायथ्यावर जाऊ द्या.